चार्ट आहे. हा ड्रॉ करून दाखवतो. हा टॉप बनवला, त्यानंतर हा बॉटम बनवला, पुन्हा हा टॉप बनवला, पुन्हा हा बॉटम बनवला, पुन्हा हा टॉप बनवला, पुन्हा हा बॉटम बनवला, इथे टॉप बनवला, परत हा बॉटम इथे कुठेतरी बनवला. म्हणजे ही एक रेंज बनवतोय. रेंज कशी बनवतोय, ही इथून ही अशी रेंज बनवलेली, त्यानंतर इथून ही अशी रेंज बनवलेली. आता ही जोपर्यंत रेंज वरती ब्रेक करत नाही तोपर्यंत बाय नाही. बाय नाही म्हणजे दहा अकरा दहा हजार नऊशे पंच्याऐंशीच्या वर जात नाही. आणि जर जर ही लेवल जर ब्रेक केली, दहा हजार सहाशेच्या जर खाली निफ्टी गेली तर निफ्टी डाऊन ट्रेंड चालू करेल. याचं कारण काय, डाऊन ट्रेंड चालू करेल अजून नक्की नाही. ही रेंज बाउंडमध्ये असल्या कारणाने यावेळी निर्णय घेणं थोडंफार चुकीचं आहे. ते कसं काय, पुन्हा एकदा दाखवतो. ही डाऊन ट्रेंड, हे अप ट्रेंड, हे डाऊन ट्रेंड, हे अप ट्रेंड, पुन्हा डाऊन ट्रेंड, पुन्हा अप ट्रेंड आणि हे पुन्हा डाऊन ट्रेंड. तर ही एवढ्या रेंजमध्येच राहिलेली निफ्टी आहे, एवढ्या रेंजमध्ये. ही रेंज जोपर्यंत ब्रेक करत नाही वरती किंवा खालती तोपर्यंत ट्रेड करणं, मोठं पोझिशन घेणं ही चुकीची आहे एफ एन ओमध्ये. राहिलं कॅश मार्केटमध्ये, तर एवढी रेंजमध्ये असताना काय होऊ शकतं, तर काही महत्त्वाच्या स्टॉकवरती लक्ष ठेवणं गरजेचं असतं. महत्त्वाचा कोणता, तर राईट क्लिक करतो, चेंज स्क्रिप्ट, हा एल एन टी टाकतो एक फक्त. आता हा ड्रॉ करून दाखवतो. हा टॉप बनवला आहे, हा टॉप बनवला आहे आणि त्याच्यामध्ये हा बॉटम बनवला आहे. हा बघा, हा बघा. आणि आता पुन्हा डाऊन ट्रेंड दाखवलेली आहे, त्याने ही अपोजिट ब्रेक केलेला आहे. त्यामुळे हा एक स्टॉक सध्या शॉर्ट झालेला आहे. आता बाकीचे स्टॉक ह्या पद्धतीने जर शॉर्ट झाले तर मार्केट पडेल, नाही तर पुन्हा मार्केट वरची रेंज जर ब्रेक केली. बँक हे सर्व बाय मोडमध्ये आहे आणि काही सेक्टर आहेत हे डाऊन ट्रेंडमध्ये आहेत. आता डाऊन ट्रेंडमध्ये कोणतं आहे, तर इथे दुसरा स्टॉक दाखवतो, राईट क्लिक करतो, चेंज स्क्रिप्ट, टाटा स्टील. हा बघा नवीन डाऊन ट्रेंडमध्ये आहे. हा मी व्हॉट्सअप ग्रुपवर देखील रेग्युलर टाकत होतो की हा डाऊन ट्रेंड आहे. हा हा टॉप, हा टॉप, हा बॉटम. आता हे अपोजिट साईडला म्हणजे अपोजिट इथे ब्रेक केलेला आहे खाली. हा डाऊन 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 ब्रेकच करतोय खाली, त्यामुळे हे वर येण्यातले चिन्ह दिसत नाही. हा त्याचे प्रिव्हियस टॉप आहेत. हा बघा, हा प्रिव्हियस टॉप, हा प्रिव्हियस टॉप, त्याच्यानंतर हा टॉप, नंतर हा टॉप. अशा पद्धतीने डाऊन ट्रेंड आहे कंटिन्यू. हे रेग्युलर व्हिडिओ असे टाकले जातील. माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two. हे रेग्युलर आता नवीन व्हिडिओ, अजून बरेचसे व्हिडिओ टाकले जातील. चॅनल सबस्क्राईब करा, रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळून जातील. माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two. धन्यवाद.